Smart Ahmednagar News.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त आज 14 एप्रिल 2025 रोजी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या पुणे जिल्हा सल्लागारपदी पुरंदर तालुक्यातील जाधववाडी दिवे येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विश्वनाथ गायकवाड यांची, तर सासवड शहर अध्यक्षपदी श्री सचिन रामचंद्र वडणे व सासवड शहर उपाध्यक्षपदी समीर मोहम्मद हनीफ बागवान यांची निवड करण्यात आली. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष व पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदुकाका जगताप, Republican party of India Purandar तालुका अध्यक्ष माननीय पंकजदादा धिवार यांच्या शुभहस्ते निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, उपाध्यक्ष राजेंद्रभाऊ धोत्रे, सचिव अतुलदादा पवार, कार्याध्यक्ष अमोलदादा क्षीरसागर, सल्लागार मंगेशभाऊ गायकवाड सर, खजिनदार इजाजभाई पानसरे, सोशल मीडिया प्रमुख समीर भिंगारदिवे, सदस्य दत्ताशेठ सूर्यवंशी, सदस्य स्वप्नील बंटी शिंदे, सदस्य आप्पासाहेब ढंगारे, सदस्य निलेशदादा पवार, सदस्य धनंजय भाऊ निरगुडे, सदस्य जहीरभाई पठाण, सदस्य येसुभाई सय्यद, सदस्य चंद्रकांतदादा भिसे, सदस्य विलासबापू खोमणे, सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.